शीतल, अ शीतल, काय करू राहिली तू? हां?
काही नाही, आवरलं सगळं, तुमचीच वाट पाहत होते. तवर म्हणलं तुम्ही तवर घर झाडून घ्यावा. अं, आले का तुम्ही? करू मग मी तयारी, आवरते बिवरते माझं सोन्या राहीन त्याच्या आजीपाशी. तुम्ही म्हणले होते ना आज व्हॅलेंटाईन डे आपल्याला जायचं म्हणून, म्हणून मी पटापट आवरून घेतलं.
नाही ना, आज नाही जाता येत. अं, आज आहे ना संध्याकाळी बॉसने मिटींग ठेवलेली, त्याच्यामुळे आज नाही जाता येत, जाऊ कधीतरी.
बॉसला काय आजच मिटींग ठेवायची होती का? हां, म्हणलं आज आपण एक स्पेशल दिवस म्हणून जाऊ, तर तसं तर नाहीच भेटत जायला, पण लगेच आज लगेच मिटिंग अवघडच आहे.
हं, बरं बरं, मग आहे ना मी जातो, हातपाय धुवून धुतो आणि मग जा तुम्ही, तर चहा कर.
अं, बरं बरं, जाऊ दे मग. आता कामापेक्षा दुसरं काय महत्त्वाचं आहे आता. या तुम्ही हातपाय तोंड धुवून, तवर आहे ना मी घर झाडून तुम्हाला आहे ना चहा ठेवते. लोकांची कामं म्हणले का बायकोला लेकराला सुद्धा वेळ भेटत नाही बाई. जाऊ दे मरू दे, गरीबाचं असंच राहतं, मग काय करणार आहे आता. घर झाडते पटकन, त्यांना चहा बनवते. अगं बाई, माझ्या गडबडीत मोबाईल इथं ठेवून गेले. बघत बाई कोणाचा फोन आला काय. बेबी, आज रात्री आपली डेट नक्की आहे ना? तुझी पॅरिस नाही हा? तूच माझा राजा आहेस, आज मस्त डिनर करू. हे काम आहे काय तुमचं असं आहे का? मी आज तुमचे बारा वाजवले तर माझं नाव शीतल नाही. हां, मला म्हणून राहिले बॉस, मी संध्याकाळी मिटिंग ठेवली. बघते आता मी तुमच्याकडे तुमचा नेमका कोणता बॉस आहे.
अ, शीतल, माझा मोबाईल इथंच राहिला ना. हां, हं, कोणाच फोन बिन आला होता का?
कोणाच फोन बिन आला होता म्हणजे? कोणाच फोन येणार होता का? नाही बाई, कोणाच फोन बिन नाही आला. हं, धरा तुमचा मोबाईल.
बरं बरं, येतो शीतल मी, जाऊ कधीतरी डिनरला आपण.
बरं बरं, जावा आता तुम्ही. आता तुमचं सत्य आलं माझ्यासमोर. देवाला बी लई दिवस खोटं पचत नाही. आता बघते मी तुमच्याकडं. अगं शांता, बरी का तुझी नात? हां, काय गाजा वाजा केला बाई तू. हां, खरंच बाई, तू म्हणलं मोठं बाई, नाही तर पोरींचं कोणी एवढं मोठं स्वागत नाही करीत. तू तर जसं राणीसारखं आहे ना तिचं स्वागत केलं बाई, डिझाईन बिझाईन लावला, नाही खर्च आला असं नाही ना. अगं त्याच्यात काय एवढं, पोरगण पोरगी. हां, पोरगं तेवढंच आणि पोरगी तेवढीच, तिच्या नशिबाने आलं बी, त्याच्यामुळे केलं मी, त्याच्यात काय एवढं. अग बाई शीतल, एवढं लगबगीन कुठं निघली आणि चेहरा होतो असं नुसता सूर्यावर लाल करून ठेवला, काय झालं बाई? का गं शीतल, कुठं निघली खरंच आवरून सावरून? हां, इथे सोन्या सोडून कुठं निघली? हां, काय काम आहे एवढं? कोणाला नाही सांगितलं नाही, विचार नाही, पुस नाही काय. तुमचा लोक गेलेला आहे दुसरी बायको करायला, डेटवर गेलेला आहे आता तिच्या संग. तुमच्या पोराचे कारनामे जरा उघड करीते ना. हां, या पोरं झालं तरी त्याचं काही पोरी पाठवायचं ना जाईना. अगं तू बावचळी बिवचळीत नाही ना? काय बोलू राहील तुला? तू कळून राहिलं का? हां, अगं त्याला पोरगं झालं आणि तू कशाला बाहेर नादी लागेल गं? तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? मा नजर खरं वाटत ना ते. चला माझ्या संग, तुम्हाला दाखवते मी त्यांचे कारनामे. चला माझ्या संग यायला त्यांना टाईम नव्हता. उगा आहे ना, माझं टाइमपास करू नका इथं. अगं शांता, शीतल काय म्हणत होती? हां, काय न- आता काय नेमकं? चलाय बाई, करीन ना आम्ही. चल, नेमकं काय झालं आणि काय नाही. एक तर तिच्या रागाला आहे ना कशी म्हणस ती लय कौर करीन. चल. हो राजाच बाप, हो राजाच बाप, चला लवकर. ती शीतल काही करायला गेली आणि काही नाही, लय रागात गेलेली. चला लवकर, काय झालं आणि काय नाही पुरतं मला सांगितलं बी नाही. रवी, तू किती स्वीट आहे ना, तुला भेटल्याशिवाय माझा दिवसच नाही जात बाबा.
हो ना हो ना, मला बी अगदी तसंच होतं गं स्नेहा, तुझ्या बिगर माझं मनच नाही लागत. जाऊ होतं फोनवर बोलशील तेव्हाच मला कुठेतरी चांगलं वाटतं. हॅपी व्हॅलेंटाईन स्नेहा.
I love you Ravi, I love you.
I love you too Sneha.
हे आहे का तुमची मिटींग? हे आहे का तुमचं ऑफिस? हां, इथं तुमचं काम चालू आहे का?
शी- शीतल, शीतल, तू इथं कस काय शीतल?
अरे रवी, कोणी आहे? आणि अशा अंगावर का म्हणून धावून येऊ राहिली? हे पुरी, तुला अक्कल बिक्कल आहे का? माझ्या नवऱ्यासोबत डेटिंग करायला आली आणि मलाच विचार राहिली कोणी. मी आणि रवी खूप दिवसापासून एकमेकांना ओळखतो आणि आमचं प्रेम हे खरं आहे आणि आज आम्ही व्हॅलेंटाईनच्या दिवशी लग्न पण करणार होतो. हे बाई, व्हॅलेंटाईनच्या दिवशी लग्न? बाई, ह्यो माझा नवरा आहे आणि आम्हाला एक वर्षाच लेकरू आहे.
शीतल प्लीज, तू शांत हो. तू समजते तेवढं मोठं नाही एवढं प्रकरण आहे.
म्हणून तरी म्हणून राहिली ना, व्हॅलेंटाईनच्या दिवशी आम्ही लग्न करणार होतो. मी हे प्रकरण एवढं मोठं नाही म्हणता.
चल शीतल, बाहेर बोलू. इथं ना कॅफेमध्ये नको तमाशा करू, लोक तोंडाला पाहू राहिले. चल बाहेर, चल बाहेर बोल, तुला काय बोलायचं ते.
कमून एवढं करायला नाही लाज वाटली ना, आता कमून लाज वाटू राहिली? हां?
चल शीतल, चल बाहेर, चल बाहेर बोल, तुला काय बोलायचं ते.
काय बोलायचंय बोला आता. बोला, आलो बाहेर. ताई, एक सांगू का तुम्हाला? जेव्हा प्रेम होतं ना तेव्हा ते कोणत्याच बंधनाला आडवं येत नाही, ते कोणत्याच बंधनाला मानित नाही. हे बाई ग, लग्न झालेल्या माणसाला अडकवायचं आणि वर प्रेमाचं लेक्चर द्यायचं. काय बॅडमिंटन खेळते काय? तुम्हाला आमचं खरं प्रेम कळणारच नाही. तो माझ्यावर जीव टाकीतो, जीव जीव टाकीतो म्हणूनच संध्याकाळी रोज माझ्या पायाचा मसाज करीतो काय मग. अगं झालं ते झालं, आता माझ्या लेकाला काय सुळावर देते काय? हा ना, झालं ते झालं. यांच्या वयाच्या पोरांना दोन दोन लेकरं आहे आणि अजून आई वाचव वाचवच म्हणते. सुधरण का नाही काय माहिती. तर येऊ तुझा तुझा गुलाब, चालले मी. सारं खोटं नाटक बोलला आणि माझाच तमाशा केला. काय ग शीतल, नवऱ्याला आहे ना माफ करायची हिंमत ठेवली पाहिजे बाई माणसाने. हा ना, मग तुमच्या नवऱ्याने दुसरी बायको आणली असती तर तुम्ही केलं असतं का माफ? अगं शीतल, आमचा जमाना वेगळा होता तेव्हा असं काही नव्हतं.
हा, आम्ही जरा वेगळे होतो, पण तुझा लेक डायरेक्ट पोरगी डेटिंगला घेऊन गेला. तुझ्या पोरांसाठी इज्जत घालवली ना आता.
मग नेमकं आता करायचं तरी काय तुम्ही सांगा आता. हा, भांडण मिटवायचं सोडून परत त्याच्यात भर घालू राहिले. हे तसे नाही सुधारणार. यांना ना घरात स्वयंपाक करायला लावा. तो नाही करणार स्वयंपाक बिपाक. त्यांनी काय नाही दुनियाच्या आखरीत नाही करीत काही नाही केलं. हा, माझ्या संग लव्ह मॅरेज केलं आणि परत असे लफडे करीत फिरू राहिले. हा, मला त्यांच्यापाशी राहायचंच नाही.
शीतल, मला माफ कर गं, माफ कर. आता इथून पुढे नाही करायचं गं मी असं, मला माफ कर. आता मी इथून पुढे ना कोणाचा विचार सुद्धा मनात नाही आणणार ग.
नाही नाही, मला राहायचंच नाही तुमच्यापाशी. मला आहे ना घटस्फोट घ्यायचा आहे, मला राहायचंच नाही. मैत्रिणींनो, मी काय घ- घटस्फोट नाही घेणार, पण तुम्ही व्हॅलेंटाईनच्या दिवशी आपल्या नवऱ्यावर लक्ष ठेवा, सांभाळा, नाहीतर एखादी चिटकीन जाईन घेऊन.